नंदीध्वज मिरवणुकीत डॉल्बीसाठी परवानगी नाकारण्यात आली असून आपत्कालीन व्यवस्थापन नियोजनासाठी वॉकीटॉकीचा वापर करण्यात येणार आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराजांच्या यात्रेनिमित्त निघणाऱ्या मानाच्या नंदीध्वजांच्या मिरवणुकीत डॉल्बीसाठी परवानगी देण्यात यावी अशी विनंती काही संस्थांकडून मंदिर समिती आणि प्रशासकीय यंत्रणेकडे करण्यात आली होती. मात्र यासाठी परवानगी नाकारण्यात आली असून यंदा आपत्कालीन व्यवस्थापन नियोजनासाठी मंदिर समितीचे पदाधिकारी आणि प्रशासकीय यंत्रणा वॉकी टॉकीनं संवाद साधणार आहेत अशी माहिती सोलापूरचे प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी दिली. सिद्धेश्वर यात्रेनिमित्त आपत्कालीन व्यवस्थापन नियोजन आखण्याकरिता जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिलेल्या सूचनेनुसार प्रांताधिकारी पडदुणे यांनी मंदिर समितीचे सदस्य आणि प्रशासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांसमवेत प्रांताधिकारी कार्यालयात बैठक घेतली. यावेळी त्यांनी मंदिर समिती तसंच प्रशासकीय यंत्रणा यांना आवश्यक त्या सूचना केल्या. पंढरपुरात आषाढी वारीनिमित्त ज्या पद्धतीनं आपत्ती व्यवस्थापन नियोजन करण्यात येतं त्याचप्रमाणे सिद्धेश्वर यात्रा कालावधीत नियोजन करण्यात यावं. मंदिर तसंच मंदिर परिसर, होम मैदान, नंदीध्वज मिरवणूक मार्ग या ठिकाणी स्वतंत्र आपत्ती व्यवस्थापन करण्यात यावं. यासाठी दक्षता समिती स्वतंत्र करण्यात यावी अशा सूचना देखील प्रांताधिकारी पडदुणे यांनी दिल्या.
सत्तर ते ऐंशी टक्के बराचसं काम प्रगतीपथावर आहे आणि शेवटच्या टप्प्यामध्ये काम आल्यानं आल्यानंतर अजून एकदा आम्ही सगळ्याची पाहणी करू. जिथं जिथं काही कमी आहे, काही अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करू. यावर्षी मंदिर समितीने ही एक अडचण सांगितली की काही लोक त्यांच्या मिरवणुकीमध्ये सेवा म्हणून डॉल्बी वाजवण्याची परवानगी मागतात, तर अशा प्रकारची कुठलीही परवानगी मंदिर समिती किंवा कुठल्याही विभागाकडनं डॉल्बी वाजवण्याची देण्यात येणार नाही. याच्याबाबत मी स्पष्ट सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना ते ते विभाग पाळतात.